संघ परिवारातील प्रभावी व्यक्तिमत्व असलेले कृषी विवेक साप्ताहिकाचे कार्यकारी संपादक विकास पांढरेंना रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी व मणिपाल विद्यापीठाची फेलोशिप जाहीर करण्यात आली असून याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. कृषी विवेकचे कार्यकारी संपादक विकास पांढरे यांना नेतृत्व, प्रशिक्षण व संशोधन कार्यात अग्रेसर असलेल्या मुंबई येथील रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी व मंगलोर, कर्नाटक येथील मणिपाल विद्यापीठाची अत्यंत मानाची समजली जाणारी उडान फेलोशिप जाहीर करण्यात आली आहे. 5 फेब्रुवारी 2024 रोजी मंगलोर येथे दीक्षांत समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी पांढरे यांना फेलोशिप प्रदान करण्यात येणार आहे. यामुळे अणदूर परिसरातील गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. महाराष्ट्रातील श्रीधान्यांची सद्यस्थिती व मूल्यसाखळी विकास हा त्यांच्या संशोधनाचा विषय होता. महाराष्ट्रभर प्रवास करून सुमारे 212 पृष्ठांचा प्रबंध विद्यापीठासमोर सादर केला गेला. महाराष्ट्राचे कृषीनायक व गोष्ट शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या या संदर्भमूल्य ग्रंथांचे पांढरे यांनी लेखन व संपादन केले आहे. याखेरीज कृषी विषयासंदर्भात 100हून अधिक लेख त्यांनी लिहिले आहेत. त्यांच्या चिंतनातून आता कृषी संशोधनात मोलाची भर पडली आहे. सोमवार 5 फेब्रुवारी रोजी मणिपाल विद्यापीठ, मंगलोर येथे पांढरे यांना फेलोशिप दीक्षांत समारंभात सन्मान करण्यात येणार आहे. त्यांच्या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.